दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई परिसरातील यशस्वी उद्योजक पी. पी. खारपाटील यांच्या 70व्या वाढदिवसानिमित्त चिरनेरमध्ये विविध भव्य कार्यक्रमांचा उत्सव साजरा करण्यात आला. ऐतिहासिक चिरनेर भूमीत पी. पी. खारपाटील एज्युकेशन सोसायटीच्या परशुराम धाकू खारपाटील कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचे भूमिपूजन तसेच पी. पी. खारपाटील यांच्या जीवनप्रवासावर आधारित पांडुरंगवाडी या पुस्तकाचे प्रकाशन माजी खासदार व लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी चिरनेर, रांजणपाडा, चिंचपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे सुशोभीकरण, विद्यालय कातळपाडा रस्ता, नाना नानी पार्क, अक्कादेवी धरण रस्ता या कामांचे भूमिपूजन तसेच ग्रामपंचायत हद्दीतील काँक्रिटीकरण केलेल्या मुख्य रस्त्याचे उद्घाटन करण्यात आले. लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या मनोगतात सांगितले की पी. पी. खारपाटील हे गावाच्या सर्वांगीण विकासासाठी कायम पुढाकार घेतात. शिक्षण क्षेत्रात त्यांनी घेतलेली उडी हा संपूर्ण गावाचा अभिमान आहे. पी. पी. खारपाटील व त्यांचे कुटुंबीय यांचा निश्चित सर्वांना अभिमान वाटत असल्याचे गौरवोद्गार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी पी. पी. खारपाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मनोगतातून व्यक्त केले. या सोहळ्यास आमदार महेश बालदी, उद्योजक जे. एम. म्हात्रे, राजाशेठ खारपाटील, सौ वर्षाताई खारपाटील, सौ सुनीता खारपाटील, विविध राजकीय नेते, अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात शाहीर वैभव घरत यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर पोवाडा सादर करून वातावरण रंगवले, तर गायक मोहन फुंडेकर यांच्या सुरेल गायनाने प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.